नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Education and study या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नामाबद्दल माहिती बघितली होती. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार याबद्दल माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सर्वनाम. सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. सर्वनामाविषयी महत्त्वाची माहिती आता आपल्याला बघायची आहे. नामाचा पुन्हा पुन्हा उच्चार टाळण्यासाठी नामाच्या ऐवजी मी, तू, तो, हा, जो, आपण, कोण, काय असे शब्द आपण वापरतो. या सर्वनामांना स्वतःचा अर्थ नसतो. ते ज्या नामाबद्दल येतात त्यांचाच अर्थ त्यांना प्राप्त होतो. वाक्यात एखादे नाम येऊन गेल्याशिवाय सर्वनाम येत नाही. नामाचा तो प्रतिनिधी असून नामाचे सर्व प्रकारचे कार्य सर्वनाम करते. तो हा शब्द राम, वाडा, कळप, थवा, आळस अशा कोणत्याही प्रकारच्या नामाबद्दल वापरता येतो. अशा शब्दाचा उपयोग सर्व प्रकारच्या नामांसाठी होतो, म्हणून त्यांना सर्वनाम म्हणतात. आता आपल्याला सर्वनामाचे प्रकार बघायचे आहेत. चला तर मग सर्वनामाचे प्रकार बघूया. सर्वनामाचे एकूण 6 प्रकार आहेत. त्यापैकी पहिला आहे पुरुषवाचक सर्वनाम, दुसरा आहे दर्शक सर्वनाम, तिसरा आहे संबंधी सर्वनाम, चौथा आहे प्रश्नार्थक सर्वनाम, पाचवा आहे सामान्य सर्वनाम. सामान्य सर्वनामालाच अनिश्चित सर्वनाम असे देखील म्हणतात. सहावा आहे आत्मवाचक सर्वनाम. आता पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक सर्वनामाचे 3 उपप्रकार आहेत. तर पुरुषवाचक सर्वनामाचे 3 उपप्रकारांपैकी पहिला उपप्रकार आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. तर प्रथम पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे बोलणारा स्वतःचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतो त्यांना प्रथम पुरुषवाचक सर्वनाम असे म्हणतात. तर याचे उदाहरण बघा, मी बाजारात गेलो. दुसरं उदाहरण आहे, आम्ही पोहायला गेलो. आता वरील वाक्यातील मी, आम्ही हे पुरुषवाचक सर्वनाम आहेत.
तर दुसरा प्रकार बघूया, द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. आता द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे ज्याच्याशी बोलायचे त्याचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतात त्यांना द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. उदाहरणार्थ, तू मला आधी का सांगितले नाहीस? दुसरं उदाहरण आहे, तुम्ही फार छान पुस्तक लिहिले आहे. आता वरील वाक्यातील तू, तुम्ही हे जे सर्वनाम आहे ते द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत. तिसरा प्रकार बघा. तिसरा प्रकार आहे तृतीय पुरुषवाचक सर्वनाम. ज्यांच्याविषयी बोलायचे आहे त्या व्यक्ती किंवा वस्तू यांचा उल्लेख करताना जी सर्वनामे वापरतात त्यांना तृतीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणतात. याचे उदाहरण बघा, तो उंच पर्वत चढून गेला. दुसरं उदाहरण आहे, ती परदेशात गेली. आता वरील वाक्यातील तो, ती हे जे आहे ते तृतीय पुरुषवाचक सर्वनाम आहेत. आता सर्वनामाच्या प्रकारांपैकी दर्शक सर्वनाम आपल्याला बघायचं आहे. तर दर्शक सर्वनाम म्हणजे जवळची किंवा दूरची वस्तू दाखवण्यासाठी जे सर्वनाम वापरतात त्याला दर्शक सर्वनाम असे म्हणतात. आता दर्शक सर्वनामाचे आपल्याला उदाहरणं बघायचे आहेत. तर पहिलं उदाहरण आहे, हा पक्षी आहे, हे आंब्याचे झाड आहे, ह्या कोण आहेत. आता वरील वाक्यातील हा, हे, ह्या हे दर्शक सर्वनाम आहेत. तिसरा जो प्रकार आहे तो आहे संबंधी सर्वनाम. आता संबंधी सर्वनाम म्हणजे वाक्यात नंतर येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दाखवणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम म्हणतात. याचे उदाहरण बघा, जो तळे राखील तो पाणी चाखील. याचं दुसरं उदाहरण आहे, जी आधी पोहोचेल ती जिंकेल. आता वरील वाक्यातील जो, जी हे जे आहे ते संबंधी सर्वनाम आहे. पुढचा जो प्रकार आहे तो आहे प्रश्नार्थक सर्वनाम. ज्या सर्वनामांचा उपयोग प्रश्न विचारण्यासाठी होतो त्यांना प्रश्नार्थक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, घरी कोण आहे, तुला काय हवे. आता वरील वाक्यातील कोण, काय हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. त्याच्यानंतरचा पुढचा प्रकार आहे सामान्य सर्वनाम किंवा सामान्य सर्वनामालाच अनिश्चित सर्वनाम असे देखील म्हणतात.
कोण, काय ही सर्वनामे वाक्यात प्रश्न विचारण्यासाठी न येता ती कोणत्या नामाबद्दल आली आहे हे निश्चित सांगता येत नाही, अशा सर्वनामांना अनिश्चित सर्वनाम म्हणतात. उदाहरणार्थ, कोणी कोणाला हसू नये, शहरात काय वाटेल ते मिळेल. आता वरील वाक्यातील कोणी, काय हे सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम आहेत. पुढील जो प्रकार आहे आत्मवाचक सर्वनाम. ज्या सर्वनामांचा अर्थ जेव्हा स्वतः असा होतो तेव्हा त्याला आत्मवाचक सर्वनाम असे म्हणतात. उदाहरणार्थ, मी स्वतः त्याला पाहिले. तुम्ही स्वतःला काय समजतात? आता वरील वाक्यातील स्वतः, स्वतःला हे जे आहे ते आत्मवाचक सर्वनाम आहे. तर मित्रांनो, ही होती सर्वनामाबद्दल सविस्तर माहिती. माहिती जर आवडली असेल तर Education and study या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.